नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही निरोगी टिप्स पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील पहिली tip अशी आहे, दही आणि मध केसांना लावल्यास केस गळती कमी होते. त्यानंतर पुढील निरोगी tip अशी आहे, तळपायाची आग होत असल्यास खोबऱ्याच्या तेलाने मसाज करा, त्यामुळे पायांना आराम भेटतो आणि झोपही छान लागते. त्यानंतर पुढील tip अशी आहे, तळपायाची जळजळ होत असेल तर पायांना कोरफडीचा गर लावा, त्याने तुम्हाला आराम भेटतो. त्यानंतर पुढील tip, 1 चमचा मधासोबत 2 चमचे अद्रकचा रस मिक्स करून सकाळी आणि संध्याकाळी झोपताना पिल्यास खोकल्यापासून तुम्हाला आराम भेटतो. त्यानंतर पुढील निरोगी tip अशी आहे, झोपण्यापूर्वी थंड पाण्याने आंघोळ केल्यास शांत झोप लागते. त्यानंतर पुढील tip अशी आहे, कोमट पाण्यात मीठ व अर्धा चमच हळद टाकून गुळण्या कराव्यात, त्यामुळे ॲसिडिटी कमी होते. पुढील महत्त्वाची निरोगी tip अशी आहे, अर्धा चमचा जिरेपूड ताकात टाकून पिल्यास ॲसिडिटी कमी होते. त्यानंतर पुढील निरोगी tip अशी आहे, चांगली झोप येण्यासाठी 1 चमचा मध गरम दुधामध्ये टाकून प्या. त्यानंतर पुढील tip अशी आहे, जर थोड्या प्रमाणात त्वचा जळाली असेल तर मधामध्ये हळद पावडर मिक्स करून त्याच्यावरती लावा, त्यामुळे जळजळ थांबून जखम लवकर भरून येण्यास मदत होते. त्यानंतर पुढील निरोगी tip अशी आहे, संपूर्ण शरीरावरील मळ काढण्यासाठी आंघोळीच्या अगोदर 1 कप दुधात 2 चमचे कॉफी पावडर टाकून पूर्ण शरीराचा मसाज केल्यास शरीर गोरे होते. त्यानंतर पुढील tip अशी आहे, आठवड्यातून किमान 2 वेळा शॅम्पूमध्ये साखर मिक्स करून केस धुतल्यास कोंडा मुळापासून दूर होतो आणि केस वाढीस देखील मदत होते. त्यानंतर पुढील tip अशी आहे, जर तुमचा चेहरा तेलकट होत असेल तर 2 चमचे कडुलिंबाच्या पानांची पावडर, 2 चमचे गुलाब पाणी आणि 1 चमचा लिंबाचा रस मिक्स करून चेहऱ्यावर लावा. त्यानंतर पुढील tip अशी आहे, 5 अंजीर पाण्यात टाकून उकळून घ्या आणि हे पाणी सकाळ संध्याकाळ पिल्यास सर्दी खोकल्यापासून आराम भेटतो. त्यानंतर पुढील निरोगी tip अशी आहे, ज्या व्यक्तींना वजन वाढवायचे आहे त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी दुधामध्ये खजूर उकळून खाल्ल्यास वजन वाढीस मदत होते.
त्यानंतर पुढील निरोगी आरोग्यासाठी खास tip अशी आहे, आंघोळ करताना पाण्यामध्ये अर्धे लिंबू पिळून घ्या. असे 5-6 दिवस केल्याने त्वचा नितळ, गोरी आणि स्वच्छ होते. त्यानंतर पुढील निरोगी tip अशी आहे, दररोजच्या आहारामध्ये कढीपत्ता खाल्ल्याने त्वचेचे बरेच आजार बरे होतात, कारण त्यामध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात. त्यानंतर पुढील निरोगी tip अशी आहे, चिंचेचे सेवन केल्याने लिव्हरची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्यानंतर पुढील निरोगी आरोग्यासाठी खास tip अशी आहे, रोज सकाळी भिजवलेले काळे मनुके खाल्ल्यास व्यक्तीला कोणताही आजार होत नाही आणि शरीर हेल्दी राहण्यास मदत होते. पुढील tip अशी आहे, बडीशेपचे पाणी रिकाम्या पोटी पिल्याने वजन झपाट्याने कमी होते. त्यानंतर पुढील tip अशी आहे, सकाळी उठल्यावर उपाशी पोटी लसणाच्या पाकळ्या चघळून खाल्ल्यानंतर त्यावर लिंबू पाणी पिल्याने वजन झपाट्याने कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची tip अशी आहे, खोबऱ्याच्या तेलामध्ये सब्जा मिसळून त्वचेची मसाज केल्याने त्वचा तजेलदार होण्यास मदत होते आणि त्वचेला एक प्रकारची सुंदर चकाकी येते. आजच्या व्हिडिओमधील जर तुम्हाला एखादी निरोगी आरोग्यामधील टिप्स आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.